ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चळवळीतला कार्यकर्ता सत्तेवर आल्यास ऐतिहासिक कामे होतात- प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे. नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या कार्याचे कौतुक. आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता सत्तेवर आल्यास अनेक ऐतिहासिक कामे होतात. याचाच भाग म्हणून सांगली येथे माता रमाई आंबेडकर उद्यानात जलमंदिर उभारण्यात येत आहे. चळवळीतील आमचे सहकारी जगन्नाथ ठोकळे यांच्यासारखे कामाचे अनुकरण सांगली जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील जवळचे कार्यकर्त्यांनी करावे, असे प्रतिपादन आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी कामाच्या शुभारंभ प्रसंगी केले.
आंबेडकर चळवळीतील म्हणणे असे होते की चळवळ सत्तेवर यावी. चळवळ सत्तेवर आल्यानंतर काय होते याचे एक दृश्य रूप म्हणजे जलमंदिर प्रकल्प आहे. चळवळीचा कार्यकर्ता सत्तेवर आला की काय करतो याचे उदाहरण म्हणजे जलमंदिर उभारणी प्रकल्प आहे. या प्रकल्पाचे अनुकरण सांगली जिल्ह्यानेच नव्हे तर महाराष्ट्राने करावे. सांगली शहरातील रमाई उद्यान येथे महानगरपालिकेच्या तर्फे उभारण्यात येत असलेल्या जलमंदिर प्रकल्पाच्या भूमिपूजन प्रसंगी रविवारी प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे बोलत होते. अध्यक्षस्थानी उद्योजक सी आर सांगलीकर होते. यावेळी डीपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, पत्रकार हनुमंत पाटील, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, उद्योजक मेघना कोरे, अभियंता पी एम कांबळे, महानगरपालिकेतील माजी सहाय्यक आयुक्त चंद्रकांत चौधरी, जीवन प्राधिकरण विभागाचे अभियंता प्रज्योत चंदन शिवे, कृषी विभागाचे अधिकारी सुशांत कांबळे, पारिमित धम्मकीर्ती, सुनीता धम्मकीर्ती, अरुण आठवले, आशिष गाडे, छाया सरवदे, बापू ठोकळे, बापू सोनवणे, अजय हुवाळे, अजय हुबाळे, संतोष सरवदे, प्रमोद कांबळे, दिलीप गाडे, राजू गाडे, अमिता कांबळे, भीमगर्जना मंडळाच्या अध्यक्ष छाया कांबळे, आशा साबळे, संगीता उबाळे, गणपती चौडीकर, मनोज गाडे, प्रमोद कांबळे यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.